नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. पूजा, गुड मॉर्निंग कर आपल्या फॅमिलीला.
हो. Good morning.
पूजाचं काम चालू आहे.
तुम्हाला पण good morning.
Thank you, thank you. <clears throat> पूजाचं काम चालू आहे आणि मी उगाच मध्ये मध्ये करतोय तिच्या.
<laughs> मध्ये मध्ये करतोय.
<laughs> नाही ना तसं काय?
नाही नाही. झाले, चपात्या राहिल्या त्या नुसत्या.
काय प्रॉब्लेम तर नाही ना?
भाजी केली, भात टाकलाय.
पूजाचं चालू आहे स्वयंपाक सकाळ सकाळ. पोरं गेली पण आज उशीर झाल्यामुळं पोरांचा डबं काय दिलं नाही, तर डबं द्यायला मी जाणार आहे पोरांचं. आणि काय काय बनवलंय तू?
भात लावलाय कुकरला, बटाट्याचं कालवण केलंय, चपात्या चालू आहेत त्या.
हा, आणि चपात्या चालू आहेत. बरं, हा तर मंडळी, तुमचं झालं का चहा पाणी, जेवण, नाश्ता? मी सुद्धा आता जेवणार आहे बरं का. चपात्या झाल्या.
त्यांनी आपलं दूध पिले, मी आपली चहा आणि पोळी खाल्ली.
हो,
माझा झाला नाश्ता. माझी फेवरेट आहे पोळी आणि चहा.
हा, असं आहे.
हो.
चहा सकाळी बंदच नाही बाबा, ठेकाच लावलाय चहाचा.
असू दे की अहो, पिऊ दे थोडा थोडा. कुठं रोज असते, कवचित कधीतरी असतो, फ्रेश वाटतं त्यानं.
तर मंडळी बघा, पूजानं सकाळ सकाळ जेवायला चपाती, बटाट्याचं कालवण आणि भात बनवलाय. मी मुलांचा डबा घेऊन जाणार आहे आता. स्वयंपाक वगैरे झालाय पूजाचा आणि आता ती पोरांचं डबं भरती या. अगोदर डबं भरूया आणि मग जेवणाला सुरुवात करूया.
हम्म.
आज पोरांना ते
आधी जेवणाला सुरुवात करा, म्हणजे डबा भरायला.
असं आहे का?
म्हणजे आले पेले काय.
तीन थाळी डबं.
हा, असंच कधी कधी मूड येतो पोरांना जेवायला.
होय होय, तीन थाळी डबा दिला लय खुश होते त्या.
हम्म. हो, मोठा डबा दे, मोठा डबा दे म्हणते.
दर्शन लय खुश असतो आहे का नाही तीन थाळी डबा म्हणल्यावर.
हम्म. उठलं की विचारते ते कुठल्या डब्यात जेवण देणार आहे आज, काय देणार आहे आज.
हा, मधल्यात काय नसलं तरी पण खुश असते तीन थाळी डबा.
नाही, पण शक्यतो मग देत असते काहीतरी, भात, वरण, चपाती, कालवण केलेलं असतं त्यावेळी.
हा.
तुम्हाला वाटते आधी
पूजाचं बरं आहे, आपलं शाळा जवळ आहे म्हणून, आहे का नाही?
मग.
हा, एखाद्या वेळेस उशीर जरी झाला तरी आपलं हिथलं हिथं जायला द्यायला येतं या.
होय. हम्म.
फोन केला मॅडमला की पळतच येतं बारकं बाहेर गेटकड डबा न्यायला.
वाटाणा भात केलाय आज थोडा.
होय, दादाला आवडतो भात, वाटाणा भात. मला वैसा मला बस ओके.
खरड्यासाठी पोरांची भांडणं असते ते.
मी जेवणार आहे आणि जाणार आहे, मला काम आहे जरा.
प्लेट घ्या इकडं.
मला तर काय भूक नाही.
का ग, जेव की अगं थोडं.
तुमच्या नादानं आपलं भात खावा म्हणून.
होय बरं, खा भात तरी खा. दरवाजा लावलाच नाही पुढचा?
केलाय पुढं.
पुढं केलाय, बरं. नाही तर काय होतं, मांजरे मांजर दिसत नाही ते काय 2-4 दिवसात तुझ्या?
उजून लाईट पावसामुळं द्यावं हे नवीन एक बोका आलाय, लय भांडण करतोय.
हा, त्याच्यामुळे ना ती काय
हा, त्यालाच भेटते ते.
5-7 मांजर आहे ते, आपण पाळलेली काही नाही ते बरं का, पण अशी खायला येते ती.
लय येड्यावानी करतोय ते बोक.
आणि एक कुत्ता आहे, त्याचं नाव आहे पिल्ल्या.
कुत्र्याचं नाव
त्याला कळतंय पण अगो पूजा, कुठं बी असू त्याला, त्याला पिल्ल्या म्हणून हाक मारलं का लगेच माघारी बघून पळतच येते ती.
पोरं काय म्हणते त्याला?
हा पोरं काय, पोरं म्हणते ती पप्पा तुमचा मित्र आला. <laughs> मित्रच केलाय मला, पप्पा मित्र आलाय त्याला काय द्या, पप्पा तुमचा मित्र आलाय त्याला खायला द्या, असंच म्हणते ते आलं की.
बटाट्याची भाजी केली, भात केलाय वाटाण्याचा म्हणजे मसाला भात केलाय आणि चपात्या केल्या ते.
बघूया पूजन कशी बनवली भाजी बटाट्याची. या मंडळी जेवायला, मस्त चवच आहे हाताला बायकोचा.
मग
छान जेव की अगं तू थोडं.
घेते थोडासा भात घेते.
पूजानं बनवलं सकाळच्या जेवणामध्ये वाटाण्याचा मसाला भात, बटाट्याची भाजी आणि चपाती.
आणि का बघा भाजी.
छान आहे भाजी, काय नाही. तर मंडळी या जेवायला तुम्ही पण. Bye bye. डबा दिलाय यश दर्शनचा. शाळा लांब आहे गावापासून, म्हणजे कुठं कालवा नाही हलवा नाही, एक नंबर पटांगणात मस्त माळात निसर्गरम्य वातावरणात, जास्त सोर गाड्या घोड्याची काही भानगड नाही. रस्त्यापासून पण बरीचशी लांब आहे, त्याच्यामुळे पोरांना काही डिस्टर्ब होत नाही. अशा आहे. आणि आमच्या इथल्या शाळेचं नाव आहे अभिनव पब्लिक स्कूल बुताष्टे, गावाच्या बाहेर आहे, 1 किलोमीटर शाळा. गेला दर्शनाला डबा न्यायला, दर्शन स्पीडमध्ये पळतो, त्याच्यामुळं दर्शनच्याच मॅडमला फोन केला. दादा आला म्हणजे दादा लय रमत गमत जातो, जाताना लवकर जात नाही, त्याच्यामुळे दादाला फोनच केला नाही. गेली पोरं डबा घेऊन आणि मी चालू आहे आता कुर्डवाडीला. कशासाठी चालू आहे बघा. आणि मंडळी आपण आलेलो आहे मारुती सुझुकी सर्व्हिसिंग सेंटर. आपल्या गाडीचं आजचं पहिली सर्व्हिसिंग आहे, तर ती सर्व्हिसिंग करायला कुर्डवाडी बायपासला आलो आहे आपण. आणि आज गाडी सर्व्हिसिंगला सोडणार आहे. इथं टाईम तर लागलच, पण इथं गाडी आपली सर्व्हिसिंग होणार, कारण कंपनीची पहिली सर्व्हिसिंग ही फ्री असते. आता सांगितलं त्यांनी वॉशिंग बंद आहे, पण सर्व्हिसिंगचं वगैरे बाकी करून देऊ असं द्या म्हणलं, वॉशिंगचं करतो मी, सर्व्हिसिंग द्या करून.
तर मंडळी, बार्शीत येणाऱ्या पुण्याहून ह्यांना सगळ्यांना सूचना, एक आनंदाची गोष्ट आहे. बार्शी कुर्डवाडी या चौकामध्ये इथं एक CNG pump झाला आहे. ही CNG pump इथला चालू असतो नेहमी. आणि येरमाळा रस्त्याला, येडशी रस्त्याला बी एक CNG pump आहे. तर बार्शी तुम्हाला दोन CNG pump भेटतील, म्हणजे नडत नाही. एक जरी बंद असला तर एक चालू असतो. एका इथं आहे CNG pump या चौकात. तर झाले काम, आता मी चाललेलो आहे पाट माघारी कुर्डवाडीला. बघूया आपल्या गाडीचं कुठभर आले, लाईट आली का नाही ते बघूया. चला. हा मंडळी, आम्ही आलो आता पतंग उडवायला हायस्कूल शाळेकडं, आहे का नाही? पतंग एवढी उडवली, एवढा दोरा लावला त्याला, लय उंच गेली, आहे का नाही? उंच गेली आणि दर्शनच्या हातात दिली. दर्शनला म्हणलं सोडू नको, पण दर्शन म्हणला बघूया ट्राय करून काय होतं ते. पतंग ज्या सोडली ती कुठे गेली पतंग?
टावरला अडकली, दोरी अडकली त्याला, तिकडे उडत गेली.
हा, पतंग अडकली टावरला.
पतंग टाका टाका.
होय, पतंग तुटली आणि टावरला अडकून बसली आहे दर्शनची. तो टावरला उडती पतंग.
माझी.
दर्शन टावरला बांधली तो पतंग.
ती ती ती.
हा, ते टावरला उडती पतंग दर्शनची. तुम्ही कुठं चाललाय रे? कुठं तास लावलाय? होय, कोण घेते? इथं आहे त्या राहायला. हा हा, बरं बरं बरं.
लोखंडे.
तुम्हाला शिकवायचं का लोकांनी सर? ते ह्यांचा क्लास घेते ते. हं?
हायस्कूलला का आता?
मग कसं काय वाटलं, पतंग तुटली, काय भानगड झाली, काय कसं काय केलं सांग बरं मला. कसं काय सुटली हातात?
अहो, मी तिकडं बघत होतो, हातात सुटली.
काय पण
नाही बाबा.
सोडून दिली हातात.
नाही बाबा.
आणि मग पुन्हा मला पप्पा म्हणत उड्या हाणत गेलाय तिकडं पळत यश. आणि यशची पतंग बघा आता कुठं आहे. हो का, ही आहे यशची पतंग.
आणि माझी दाखव की त्यांना.
यशची पतंग आहे ढगात तेव्हा. हा, आणि आता तुम्हाला दर्शनची पतंग दावतो. ही टावर आहे. आता टावर बराचसा लांब आहे बरं का आपल्यापासून. आणि ह्या टावरला ह्या का अडकून बसली आणि ती पतंग उडती त्याची, म्हणजे गप बसलेली नाही, चालूच आहे म्हणजे पतंग उडायला. हे बघा, ती दिसते का, उडते का ती दर्शनची पतंग आहे. टावरला अडकली आणि उडतीस पलीकडं. मग मजा आली का आता? हम्म? आली का? नाही आली, मग कशाला सोडून दिली? होय.
दादा काय खेळताय? खो खो खेळता का? औ बर. यश दर्शन तिथं घसरगुंडी खेळते ती कट्ट्यावर. यशला अंग झेपत नाही. दर्शन ताठायलंय, दर्शन पळत जातो. का रे छोट्या? हा मंडळी, तुमची झाली का ना नागपंचमी? पतंग उडवायची. मंगळसूत्र पोरांना करून दिला, पोरांनी माझं नाव सांगितले, कोणी बी येते मंगळसूत्र करून द्यायला, म्हणजे पतंगीला मंगळसूत्र करायला. गावातनं पोर घालतं काल सकाळी यशनं ते सगळ्या मित्रांना सांगितलं आमचंच पप्पा करते ते मंगळसूत्र. लेकरं उमजू देना. पडचाल दादा, पडचाल, नीट खेळा. लेकरांना वेळ दिलाय आज. दररोज आपली कामं धंदा धावपळ असते या, पण पोरांपाशी पण जरा थांबवून त्यांच्यासोबत खेळून त्यांना सुद्धा भारी वाटतंय, आनंद वाटतो त्यांना सुद्धा, बरं वाटतं त्यांना, वाटतं हा आपला पप्पा आहे. तर फोन केलता, बार्शीला गेलतो आज. केव्हा येणार आहे आम्हाला पतंग खेळायची तुमच्यासोबत म्हणून आलोय. आलो की लगे जोडली पतंग, लगेच चालू केलं. सगळा दुरीळ सगळा सडा सोलला आणि दर्शन मला सुटल्यावर काय होतंय बघू. काल त्याला पोर दोघं तिघं हिनवून गेली, सोडून दी बरं एक बार काय होतंय बघू. ती आज ट्राय केली त्यांनी, सोडला पण फेल गेला नाही. ती बरोबर पतंग अडकली टावरला आणि उडतीयच पतंग अजून. लहानपण काही वेगळंच असतं. त्यावेळेस आम्ही डर्जल करायचो, पतंगी करायचो. डिंक झाडाचा कुठल्याही एकात पतंगी आणायला आणि काय कागदाची पतंग करायचो, वावडी करायचो. वावडी पतंगी आता हे प्लास्टिकच्या कागदाच्या आहे त्या, आम्ही करायचो वावड्या. कागद अवेलेबल असायचा, पेपर आपला न्यूज पेपर, न्यूज पेपराची वावडी करायची. येळ हुडकून आणायचं, त्याच्या कामट्या काढायच्या, झाडाचा बाबळ्याच्या झाडाचा डिंका आणायचा, ती खालायचा.
आणि त्याच्या वावड्या करायचो, तंगूस असायचं त्याला, लय मजा यायची उडवायला. कोणाकोणाला लहानपण आठवतंय कमेंट करा त्यांनी. पतंगी वावड्या कोण कोण उडवत होतं आणि आता फक्त मोबाईलमध्येच बघताय तुम्ही. आज मावावं लागतं सगळं खेळ, लेकरासंग खेळ म्हणजे अजून आठवण येते त्या. पतंगी उडवतोय मी अजून, काल पण उडवत होतो ह्यांच्यासोबत, खुश होते ती सोबत असल्यावर. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. घरपरपंच या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. छोटू कुठला आहे रे तू? कुठला आहे? होय, दीपकचा आहे काय? बर.